गडहिंग्लजमधील जय जवान जय किसान फौंडेशनचे समाजभिमुख कार्य चर्चेत. आजी माजी सैनिकांच्या पुढाकाराने गरजूंसाठी आर्थिक आणि सामाजिक मदतीचा स्तुत्य उपक्रम. ऊसतोड मजूर, अपघातग्रस्त शेतकरी कुटुंब आणि अंध रोजगार केंद्राला दिलासा.
गडहिंग्लज तालुक्यात जय जवान जय किसान फाउंडेशनच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवले जात असून आजी माजी सैनिकांच्या पुढाकाराने ही चळवळ अधिक व्यापक होत चालली आहे. ऊसतोड कामगार, अपघातग्रस्त, दारिद्र्य रेषेखालील कुटुंबे, अपंग व्यक्ती, शेतकरी आणि अंध रोजगार केंद्र असे विविध घटक या मदतीचा लाभ घेत आहेत. हरळी खुर्द येथील तानाजी पताडे यांच्या गोठ्याला लागलेल्या आगीत गाभण म्हैस आणि रेडकू गमावल्याने मोठे नुकसान झाले. त्यांच्या पत्नी रंजनाताई पताडे यांना इंदरगुच्चीचे सुभेदार काडाप्पा देसाई यांच्या हस्ते पाच हजार रुपयाची मदत देण्यात आली. सुळे येथील माने कुटुंब, मुतनाळमधील दळवी कुटुंब, मुगळीतील पोल्ट्री अपघातातील कांबळे कुटुंब, हिडदुगी येथील विरगोंडा पाटील यांच्या कुटुंबियांनाही फाउंडेशनने मदतीचा हात दिला. याशिवाय दिवाळीच्या निमित्ताने ऊसतोड कामगारांच्या मुलींना नवे कपडे व फराळ वाटप करून सामाजिक बांधिलकी जोपासली गेली. जय जवान जय किसान फाउंडेशनच्या माध्यमातून अंध रोजगार केंद्रांनाही आर्थिक मदत करण्यात आली. नागपूर येथे शैक्षणिक साहित्याचे वाटप झाले. We for soldiers सारख्या संस्थांशी समन्वय साधूनही मदतीची व्याप्ती वाढवण्यात आली आहे. या सर्व उपक्रमांमागे अध्यक्ष कुमार पाटील, सचिव रामकृष्ण शेंडे, सुभेदार प्रकाश पोडजाळे, सुभाष इंगळे, जयवंत नगरे, बाळू पोवार आदी आजी माजी सैनिक कार्यरत असून त्यांच्या कार्यातून समाजसेवेचे प्रेरणादायी उदाहरण उभे राहिले आहे. गरजूंच्या वेळी मदतीसाठी धावून जाणारी ही सैनिकांची फाउंडेशन चळवळ सामाजिक बांधिलकीची उजळ नांदी ठरत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.